शेळ्या चारण्यास गेलेल्या इसमाचा खोल दरीत होऊन मृत्यू. धडगाव तालुक्यातील अस्तंबा येथील घटना. शेळ्या चारत असताना जोराचा वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे पाय घसरू देवमोहलबारी घाटात होऊन इसमाचा मृत्यू झाल्याची घटना दहक अठ्ठावीस रोजी घडली. मयताच्या नाव बाजा भोंग्या वळवी. धडगाव तालुक्यातील अस्तंबा येथील बाजा भोंगा वळवी डोंगर माथ्यावर शेळ्या चारत असताना मुसळधार पाऊस सुरू होता, जोराचा वारा सुरू होता, त्याचा पाय घसरून देवमोहलबारी घाटात दरीत पडला. कुटुंबियांसह ग्रामस्थांनी शोध घेतला असता दहक अठ्ठावीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास खोल दरीत मृतदेह आढळला. दहक एकोणतीसावा बाहेर ग्रामस्थांचा व मदतीने पोलिसांनी दरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आले. मयत बाजा वळवी यांचा पश्चात पत्नी टेबलाबाई बाजा वळवी, मुले रवींद्र, सागर, दीपक वळवी, सून मालती वळवी.